भाऊ, काय सांगाल, आज या ठिकाणी तुमची बैठक संपन्न होते?
आमच्या महाराष्ट्र विकास सेना पक्षाला येत्या 11 सप्टेंबरला एक वर्ष पूर्ण होते आणि त्या वर्धापन दिनाच्या अनुषंगानं संपूर्ण माळशिरस तालुक्यातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना आमंत्रित करून 11 तारखेला जो पक्षाच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं कार्यक्रम आयोजित केलेले आहेत आणि काय पुढं आयोजित केले जाणार आहेत या संदर्भातली माहिती संबंधित तालुका पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी यांच्याकडून घेतली. त्यामुळं या सर्व 11 तारखेच्या अनुषंगानं तालुक्यामध्ये विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत.
उत्तमराव जानकर यांनी उपवर्गीकरणासंदर्भात काय भूमिका घेतली नाही, त्या संदर्भात आपली काय म्हणणं आहे?
एकंदरीत महाराष्ट्रामधलं राजकारण पाहता या ठिकाणी उत्तमराव जानकर हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचं काम करतायत आणि त्यांनी 2019ची निवडणूक ही खटीक जातीचा दाखला काढून लढवली, परंतु सध्या एकंदरीत ते या राज्यामध्ये फिरत असताना कुठेही SC समाजाच्या अबकड वर्गीकरण अथवा उपवर्गीकरण याच्यावरती कुठेही भाष्य करताना दिसत नाहीत. ते फक्त मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात आणि धनगर समाजाच्या आरक्षणासंदर्भात भूमिका मांडतात. त्या भूमिकेचा आपण महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या माध्यमातून स्वागतच करतोय, परंतु ज्या SC समाजातून उत्तमराव जानकर निवडणूक लढवत आहेत त्या उपवर्गीकरणाबद्दल सुद्धा उत्तमराव जानकरांनी या राज्यामध्ये भूमिका मांडली पाहिजे आणि ज्या पक्षामध्ये उत्तमराव जानकर काम करतायत त्या पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार असतील, त्यांचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील असतील, यांचीही उपवर्गीकरणासंदर्भातली भूमिका काय आहे हे यांनी स्पष्ट करावं.